आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला महायोग आश्रमावरती गुरुपीठ वारी आयोजन करत असतो. तर आज सुद्धा आपली गुरुपीठ वारी आहे आणि आपण श्री योगेश्वर महादेवाचं पालखी सानिध्य अनुभवत असतो. आध्यात्मिकदृष्ट्या पालखी सानिध्याचं फार महत्त्व आहे आणि विशेष करून ज्यावेळी क्षेत्राधिपती हे आपल्या मुख्य मंदिरातून निघून सर्व स्थानदैवतांना भेटीगाठी घेतात त्यावेळी त्याचा आध्यात्मिक लाभ फार उच्च कोटीचा मानला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार की मुख्य दैवत म्हणजे त्या क्षेत्राचा मुख्य प्राण असतो आणि त्या माध्यमातून ईश्वरीय चैतन्य त्या भूमीवरती कार्य करत असतं. आपल्या या भूमीचं मुख्य चैतन्य श्री योगेश्वर महादेव आहेत आणि पौर्णिमे दिवशी दुपारी 12 ते 1:30 या वेळात म्हणजे माध्यान्ही भगवंत स्वतः पालखीमध्ये विराजमान होऊन मुख्य मंदिरातून बाहेर पडून नंदी मंदिर, त्यानंतर काळभैरव मंदिर, त्यानंतर मातृस्थान, त्यानंतर धुनीमाई मार्गे गुरुमंदिर, गुरुमंदिर करून मारुतीराय आणि मग पुन्हा काळभैरव मंदिर, नंदी मंदिर या मार्गे पुन्हा आपल्या मंदिरामध्ये अधिष्ठित होतात. याचा आध्यात्मिक लाभ असा आहे की त्या दिवशी मुख्य दैवत हे ज्यावेळी परिक्रमेसाठी बाहेर पडतं त्यावेळी क्षेत्रातील सर्व देवता त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित असतात आणि महादेव हे सर्वाधिपती आहेत. सर्वाधिपती म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, यक्ष, गंधर्व, मन, मानव, योगी, मुनी, संत, सिद्ध 32 प्रकार सांगितलेले आहेत शास्त्रामध्ये आणि अवतार हा 33वा म्हणजे 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे देव. कळलं का? कोटी शब्द हा संस्कृत आहे, त्याचा अर्थ होतो प्रकार. हे 32 प्रकार देवतांचे आणि एक प्रकार अवतारांचा, म्हणजे असं मिळून हे सगळे 33 प्रकारचे देव हे देवाधिदेव महादेवाच्या वेळेस हजर असतात. म्हणजे आपण ज्यावेळी पालखी परिक्रमा करतो त्यावेळी ह्या सर्व मंगलशक्ती आपल्यासोबत असतात असं समजायला काहीच हरकत नाही. आणि मग अशा वेळी काय होतं, तर जो कोणी परिक्रमेमध्ये असतो, जो कोणी त्या प्रदक्षिणेमध्ये असतो, त्याच्या जीवावर असलेले सर्व संकटं तर टळतातच, पण त्याच्या कुळाचा सुद्धा उद्धार होतो. धर्मशास्त्रामध्ये शतपरिक्रमा ही एका अश्वमेध यज्ञ इतकी मानलेली आहे. शतपरिक्रमा म्हणजे ज्याला कुणाला 100 पालखी चालण्याचा भाग्य प्राप्त होतं तो मनुष्य एक अश्वमेध यज्ञ केल्याच्या इतका पुण्यवान असतो. आपल्या धर्मशास्त्रानुसार, धर्मग्रंथांनुसार, शास्त्रग्रंथांच्या आधारे परिक्रमेचं एवढं मोठं महत्त्व आहे. म्हणजे नुसतं तुम्ही पालखीबरोबर चाललात, एकदा चाललात, 10 वेळा चाललात, 25 वेळा चाललात, 42 वेळा चाललात, 54 वेळा चाललात, 64 वेळा चाललात, 84 वेळा चाललात आणि 100 वेळा म्हणजे 108 वेळा चाललात, तर त्याचं फळ शास्त्राने वेगवेगळं सांगितलेलं आहे. आणि आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्या हातनं हे सहज घडतं. आपल्यापैकी काही मंडळी असे असतात की जी 4 वर्ष नियमित येतात, 5 वर्ष नियमित येत आहेत, काही 10 वर्ष नियमित येत आहेत, काही 20 वर्ष नियमित येत आहेत. तर जेव्हापासून आपली परिक्रमा, पालखी परिक्रमा सुरू झाली 2008, तेव्हापासून नियमित येणारे सुद्धा भक्त आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्याला खरोखरच एका अश्वमेध यज्ञाचं पुण्य प्राप्त झाले केवळ महादेवाबरोबर चालल्यामुळे. आणि म्हणजे एक अश्वमेध यज्ञ म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुमच्या कुळामध्ये पुढील 1000 वर्ष म्हणजे धर्मशास्त्र सांगतं कोणत्याही प्रकारचा दुष्काळ, आवर्षण, कलह, विद्वेषण आणि अन्य कोणत्याही प्रकारचं सावट राहत नाही. या अश्वमेध यज्ञाचं पुण्य सांगितलेलं आहे. प्रभू रामाधिकांनी सुद्धा, कृष्णाधिकांनी सुद्धा अश्वमेध यज्ञ, राजसूय यज्ञ केलेले आहेत, पांडवांनी सुद्धा. त्याचं फळ असल्याशिवाय केलेत का? आणि आपल्याला सहज मिळालं पालखीबरोबर चालू. म्हणजे एकदा पालखी परिक्रमा करणे हे गोदाना इतकं पवित्र मानलेलं आहे. आज एखादी गाय ब्राह्मणाला दान करायची म्हणलं सवस्त देणं, तर ते आपल्यासाठी किती कठीण आहे. आपल्या संसारातनं रुपया रास्ता वाचता मुश्किल. आणि आपण पालखी परिक्रमाला चाललो, एक गोदानाचं पुण्य आपल्या नशिबी पदरी पडलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की ह्याने तर आपल्या पदरात पुण्य पडतंयच, पण त्याचं फळ म्हणून आपल्या जन्माला, आपल्या आत्म्याला, आपल्या जीवाला असलेले अनेक जन्माचे जे संस्कार आहेत, शाप, पाप, ताप इत्यादी जे संस्कार आहेत ते सर्व नष्ट व्हायला सुरुवात होते. एखाद्या गृहिणीला विचारा, स्वयंपाक करताना जर तिच्या कपड्यावरती तेलाचा डाग सांडला तर ती कशा पद्धतीने धुते, नाही का? तसंच एक डाग धुण्याला आपल्याला एवढा त्रास पडतो, नाही का? तसं आपल्या आत्म्याला अनंत जन्माचे संस्कार आहेत. बरं, ह्या जन्मातले पण काही कमी नाही. कोणी शपथ घेईल का माझ्या आत्म्यात काही चुकलं नाही? नाही. एकदा असा प्रसंग आहे की एकदा रामकृष्ण परमहंस हे गंगेमध्ये स्नानाला जात होते आणि स्नानाला जात असताना त्यांच्याबरोबर 2-4 जण भक्त होते असे आपल्यासारखेच. आणि रामकृष्ण जेव्हा मनात येईल तेव्हा गंगेत आंघोळ करायचे.
आणि म्हणायचे अहम पाप निर्मुक्तो भवा, म्हणजे मी पापातून सुटलो, मला देवीचे आशीर्वाद मिळो. त्यांचे शिष्य कमाल करायचे. ते बोलायचे, ठाकूर तुम्ही तर स्वतः पुण्यात्मा आहे, तुम्हाला बसल्या बसल्या समाधीचा अनुभव येतो, चालता बोलता तुम्ही ईश्वराशी संवाद साधता, आणि मग तुम्ही का बरं पाप निवृत्तीसाठी गंगेत आंघोळ करता? ते म्हणतात की एकदा निर्मुक्त झालो म्हणजे तो निर्मुक्त राहीलच असं काही नाही. एकदा मी ठरवलं की मी पाप करणार नाही म्हणजे दुसऱ्या मिनिटाला पाप होणार नाही याची काही जगात शाश्वती देता येत. म्हणून म्हणले जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी गंगा स्नान करतो की माझं मन शुद्ध व्हावं. मन शुद्ध झालं की मन विकाराकडे जाणार नाही आणि विकाराकडे गेलो नाही तर पाप घडणार नाही. हे कोण म्हणतंय? रामकृष्ण परमहंस. म्हणजे भगवत स्वरूप आत्म्यांनी सांगितलं की आपल्या हातनं पाप होणार नाही याची काही शाश्वती नाही. शास्त्र सांगतं तुम्ही अन्न शिजवता आणि खाता ते सुद्धा कुणाचा तरी घासच असतं नाही का? पाखराचा घास, शेतात पाखरं ज्वारीचा दाणा टिपायला आली आपण डबडं वाजवू डबडं डबडं जुन्या काळात. आताच्या काळात मशीन लावतात, tick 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 tick, पाखरं उडून जावी. म्हणजे त्याच्या मुखातला घास हिरवून आपण घेतलाय, म्हणजे हे काय आहे? समजलं का? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की पाप हे अत्यंत सूक्ष्म आहे. कोणाचाही जीव मन बुद्धी दुखावता कामा नये आणि जर दुखावत असेल तर ते कृत्य पाप आहे. धर्मशास्त्र सांगतं, संत सांगतात, माझा अनुभव आहे. कोणालाही दुखावलं म्हणजे मी सुद्धा चालता बोलता एखाद्याला दुखावलं तर ते सुद्धा मी मनात म्हणतो, गाडी आज आपलं चुकलंय बरं का, नाही का, आज थोडं जास्त मन शांत ठेवलं पाहिजे, आज थोडं स्वतःकडे लक्ष जास्त दिलं पाहिजे, आज थोडं ध्यान साधना जास्त केली पाहिजे. मग आपलं सामान्य माणसाचं तर किती भानगडी आहेत या, नाही का? एका माणसाला, एका शेतकऱ्याला एक कर्ज काढायचं होतं, कर्ज, पीक कर्ज. मग ते गावच्या विकास सेवा सोसायटीत गेला. आता विकास सेवा सोसायटीत गेल्यानंतर ते चेअरमनला काय म्हणलं, चेअरमन ह्याच्याच मताने निवडून आलेला आहे बरं का, शेजाऱ्याच्या भावकीच्या गटाच्या अजिबात नाही. आसवलीचा निवडून आलाय त्या आसवलीच्याच मताने आलाय, कन्हेरीच्या मताने नाही. तसं ती त्याच्याच मताने आलेली आहेत. पण तरी मी चेअरमन साहेब जरा माझं काम करा, चेअरमन साहेब तुझी फाईलच बरोबर नाही. चेअरमन साहेब काय होते, तुझी फाईलच बरोबर नाही. मग जाऊ दे मरू द्या, मी काहीतरी करतो. काय करणार तू? मला 2-1 हजार रुपये वाढवून द्या किंवा 2 लाख करून द्या, मी काहीतरी तुमचं बघतो. मग त्यांनी त्यातले 5,000 काढून द्यायचे. मग त्याच वेळी कुठल्या तरी शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न आलेलं असतं, त्यांनी सुद्धा ती फाईल टाकलेली असती. मग त्याचं नाव मंजूर होतं तेव्हा ह्याला मिळतं.
कळलं का विषय तुमच्या? कुणाचं तरी नामंजूर होतं तेव्हा कुणाचं तरी मंजूर होतं. मग ज्याचं नाम मंजूर झालं ते काय म्हणतो, सोसायटीत फाईल टाकली होती, पोरीचं लग्न पडलं का रिजेक्ट झाली. काय झाली? रिजेक्ट झाली. पण रिजेक्ट कशी झाली? चेअरमननी 10,000 खाल्ले आणि त्याला कोणाला तरी उसने द्यायचे होते म्हणून त्यांनी ते 90,000 1,80,000 भागवाभागवी करण्यासाठी काढले. त्याच्या गरजेला त्यांनी वापरले, पण त्याच्यापेक्षा अधिक गरज मुलीच्या लग्नासाठी असताना त्या शेतकऱ्याला मिळाली नाही. मग त्याचा आत्मा दुखावला. पण तुम्हाला त्याची जाणीव आहे का? नाही. त्या चेअरमनलाही नाही ना आपल्यालाही नाही. तसंच जगामध्ये असतं, कुणाचा तरी आत्मा दुखावला जातो, मग तो काय करतो, मग कुणाला तरी वावर लिहून देतो. बरं, ते लिहून घेणारे शहाणे आहेत का? त्यांचा टक्का काय सांगायचा? 10% खाली बोलला तर विचार करा. बरं, आणि उपकार बघा, 6 महिने थांबल. काय म्हणणार? 6 महिने थांबल आणि लिहून घेताना साठे करा, म्हणजे झालं, संपला विषय. मग त्यांनी 60,000 आणि 1 लाख, 1,60,000 फेडायचे, तेव्हा 6 महिन्यांनी वावर सोडवायचं. नाही झालं तर आपल्या डोक्यात दगड घातले का तोंड बारीक करून घरात बसायचं. ह्या पापाचा धनी कोण आहे का? त्या चेअरमनला जाणीव आहे का? दुसऱ्या गाड्याला जाणीव नाही. पण असं कलियुग आहे. एकाच ते हित ते दुसऱ्याचा अपाय कशावरून नाही. एकाच हित हा दुसऱ्याचा अपाय कशावरून नाही, ते कुणी जाणलेलं नाही. म्हणून आपण स्वतःला समजायचं की आपल्या हातनं पाप घडलेलं आहे, आपल्या हातनं चूक घडलेली आहे, आपल्या हातनं अपराध झालेला आहे. आणि हे तो प्रायचित्त विधी काय सांगितलं? धन्य धन्य व प्रदक्षिणा सद्गुरु रायाची. सद्गुरु रायाच्या पालखीला चाललो नाही का? सर्वही तीर्थे घडली आम्हा आधी करुणी काशी. हिंदू धर्मामध्ये असे तू हिमालय म्हणजे रामेश्वरापासून ते केदारनाथापर्यंत 1008 तीर्थ सांगितली. किती तीर्थ सांगितली? 1008. आपल्याला शक्य आहे का? गावच्या देवाला सुद्धा जत्रेशिवाय न जाणारी मंडळी आहेत आपल्याकडे. जत्रेच्या दिवशीच नारळ फोडायला जाणार, मध्ये आधी जाणं शक्य. मग ही 1008 तीर्थ कधी घडायची? म्हणून सोपी ही पायवाट. तुका म्हणे केली सोपी पायवाट. ही सोपी पायवाट आहे. भक्तिमार्ग करा, साधना करा, भजन करा, प्रदक्षिणेला चाला. बरं, हे चालता हे तुमचं निस्तारण्यासाठी चालतं, माझं वजन हलकं करायसाठी. महाराज आम्ही येतो की, धन्यवाद, बरं झालं आला तुम्ही.
नाही का? ही अशी मंडळी सुद्धा काय काय आहेत ना. महाराज काय म्हणतात, मग मी चांगलाच आहे बाबा, तू बरा आहेस का? अशी सुद्धा काय मंडळी आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, हे जे चालायचं आहे आपल्याला पालखीला, हे कशासाठी चालायचंय की सर्वही तीर्थे घडली आम्हा आधी करुणी काशी. ह्या पावलाचं महत्व फार वेगळे. तुम्ही ऐकलं, इतरांना सांगा, इतरांना वेळात वेळ काढून घेऊन या, म्हणजे मग एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला पुण्य हे वाढत जातं. पुण्य म्हणजे सत्कर्म, लक्षात ठेवा. पुण्य म्हणजे काय हरभरा नाही, वावरातनं गोळा करायला आणि कणगीत घातला, काय मका काटायला जायचंय का? नाही. पुण्य म्हणजे सत्कर्म, लक्षात ठेवा. पुण्य म्हणजे सत्कर्म. आपल्याबरोबर दुसऱ्याचं सुद्धा हित पाहणं. माझं चांगलं झालं तर तुझं चांगलं होतं, चल जाऊ दे, आणि होईल नाही होईल ते भगवंत बघेल, आता तर तू चल. काही मंडळी अशी आहेत, अहो कशावर चांगलं होईल, तू येऊ नको, तू घरीच राहा. काय काय आमचे भक्त आहेत ते मला सांगतात, अहो माझा मित्र आहे, माझा लय प्रयत्न चाललाय त्याला आणायसाठी. तुला मी म्हटलं काय, तुला म्हटलोय काय? नाही. त्याला तू समजूत काढून आणण्याच्या भानगडीत पडू नको. त्याला 10 वेळा मात्र सांग की तू एकदा येऊन बघ, एकदा येऊन बघ. 11 वेळेला तोच म्हणेल चल मी तुझ्या मोटरसायकलवर येतो. कळलं का? त्याला हाताला धरून ओढायचं ते आपलं काम नाही, पण सांगितल्याशिवाय राहायचं नाही, हे आपलं कर्म. आपल्या कर्माने आपण वागायचं, त्याच्या कर्माने त्याला वागू द्यायचं. म्हणून एक तुम्हाला सांगतो की आपण जो मार्ग धरला, आपल्या जीवनामध्ये जी ईश्वरी कृपा अनुभवता आली ती एखाद्याला सांगता येणं कठीण आहे, सांगता येणं कठीण आहे. आता आपल्याच भक्तांना एकदा सांगा, मी तुम्हाला एक गंमत सांगतो. आमच्या एका भक्ताला मी सांगितलं, असं कुठला तरी कार्यक्रम होता, मी माईकवरून सांगितलं की बाबा रे तू काय कर, तू आतापर्यंत आलेले अनुभव सगळे लिहून आण, आलेले लिहून आण म्हटलं. सगळ्यांनी ऐकलं. त्यातल्या 2 का 3च माणसांनी दुसऱ्या पौर्णिमेला अनुभव लिहून आणले. एकाच माणसाने 9 अनुभव लिहून आणले की ज्याला दैवी अनुभव म्हणता येतात असे. आणि शिवाय खाली लिहिलं, असे अनुभव मला अनेक आलेले आहेत, परंतु ठराविकच सांगितले पाहिजेत म्हणून एवढे लिहून दिले. किती जणांनी लिहून दिले? 3. बाकीच्या 97 लोकांनी काय केलं? ऐकलं ह्या कानाने, सोडलं त्या कानाने. असं नसतं. अनुभवांचं संकलन महत्वाचं आहे, अनुभवांचं संकलन महत्वाचं आहे, कारण त्या अनुभवामुळे दुसऱ्याची श्रद्धा दृढ व्हायला मदत होते. लक्षात ठेवा, ते अनुभव जर तुमचे वाचले एखाद्यानं किंवा तुमचं जर एखाद्यानं ऐकलं तर त्याची श्रद्धा दृढ व्हायला मदत होते. नाही तर आजचा काळ असा आहे, तुम्हाला मी सांगतो, आजचा काळ एवढा वाईट आहे की 25 किलो तांदूळ माझ्या घरी येणार आहे दर महिन्याला बिना कष्टाचा, म्हणून बाप जाद्याच्या रक्त सांडून जपलेला आपला धर्म सुद्धा लोक बदलते.
आजचा काळ एवढा वाईट आहे. किती? फक्त 25 किलो तांदूळ फुकट येणार आहे. माझा एका कार्यक्रम होता पालघरच्या पुढं, म्हणजे भिवंडी मार्गे वाड्याला जाताना मी बघितलं. दर 2-3 वर्षांनी माझं जाणं येणं होतं. तिथे एक गावदेवीचं मंदिर आहे, ते आपल्याच मुलांनी पुन्हा उभं केलं, साफसफाई केली, त्याच्या आजूबाजूला गोठा बसवला, आपली पोरं तिथं काम करतात परिषदेची. परंतु त्या ठिकाणी जाताना ह्या वेळेस मला चर्च दिसलं. 2 वर्षानंतर माझी फेरी झाली. बघा, 2 वर्षानंतर माझी फेरी झाली. मग मी गाडी थांबवली आणि आवर्जून आत गेलो आणि त्या चर्चवाल्याकडे पाहिलं मी, का काय चर्च आहे का कोणी, आत गेलो तर त्याचा फादर काय माहिती आहे का, त्या चर्चच्या तिथं असलेल्या पुजाऱ्याला, म्हणजे जसं आपल्याकडे गुरु म्हणतात, पुजारी म्हणतात, काका म्हणतात, ब्राह्मण म्हणतात, तर त्यांना फादर म्हणतात. आता ते कुणाचा असतो आपल्याला आजपर्यंत कधी कळलं नाही ते कुणाचा फादर आहे, पण म्हणतात फादर बाबा. तर त्याला मी विचारलं, काय रे तुझं नाव? त्यांनी सांगितलं नरसू कांबळे. या बॉम्बला काय नाव सांगितलं? नरसू कांबळे. अरे म्हणलं तू असं का केलं? मला नाही, मला येशूचा आशीर्वाद आला. येशूचा आशीर्वाद आला, फार चांगली गोष्ट आहे. कसा आला? जरा साईडला ये म्हणलं, तुला माहिती आहे का आम्ही कोण आहे? म्हटलं तुला जरा दमात घेतलं. आम्ही धर्मजागरण मंचाचं काम करतो, आत्तापर्यंत असं असं झालेलं आहे, धर्मजागृतीचे एवढे एवढे केसेस पडलेले आहेत, तुला लगेच बाजार उठविल इथलं. त्याला जरा दमात घेतला. मग त्यांनी काय सांगावं माहिती आहे का? त्यांनी सांगितलं दर महिन्याला 15,000 रुपये येतात, ही वास्तू बांधून दिली, मला घर बांधून दिलं, आणि जे लोक रविवारी प्रार्थनेला जमतात त्यांच्या घरी आम्ही आठवड्याभराचा शिधा देतो. बोला काय देतो? आठवड्याभराचा शिधा देतो. आजचा काळ किती वाईट आहे बघा. मी काय सांगतो, तुम्ही लोकांना ह्या मार्गाला आणा, त्याचं कारण नीट ऐका. आजचा काळ एवढा वाईट आहे की महिन्याला 25 किलो तांदूळ आला म्हणून धर्म बदलला. बोला, नोकऱ्या तर लय लांब राहिल्या, नोकऱ्या तर लय लांब राहिल्या, म्हणजे अशी परिस्थिती. बरं, कुणी ख्रिश्चनांनी आपल्याला कळतं का? एखाद्या मुसलमानाने जर आपल्याला सांगितलं का तुझा धर्म वाईट झाला, आपण लगेच कान आपले ताट होते, पण आपल्याला माहिती आहे की ती आपली काय खरं नाही, हिंदू मुस्लिम म्हणजे काय खरं नाही. पण हे ख्रिश्चन बघा, हे गोड बोलून तुमच्या घरात येते नाही का, आणि येशूचं पाणी म्हणून पॅरासिटामॉल कालवलेली पावडर पाजते आणि ताप गेला. येशूचा चमत्कार. काय म्हटलं? येशूचा चमत्कार. त्याला म्हटलं तुला हाणला वाल्या फोकानी, तुझा येशूचा चमत्कारच काढतो, पहिला बंद करेल. आणि मग आपल्या हिंदू धर्म जागरण समितीचे अध्यक्ष सुनील आचार्य त्यांच्या माध्यमातून 16 घरांचं आम्ही पुन्हा धर्मांतरण केलं, परत हिंदू धर्मात आणलं. केस झाल्या तरी चालेल, काही फरक नाही पडत, पण हे काम आपण केलं पाहिजे. ही आजची परिस्थिती, ही आजची परिस्थिती आहे की सामान्य माणसाला आपल्या धर्माविषयी अज्ञान किती असावं.
कसं असावं नाही का? म्हणून आपली मुलं काम करतात. मग तो कुठलाही असो, शिवप्रतिष्ठानचा असो, अजून कुठला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असो, विश्व हिंदू परिषद, अरे तो आपला आहे ना, तो आपल्या धर्माचं रक्षण करतो ना, तो आपला आहे ना. त्याला ही अशी हुकलेली आहे बरं का, ही बळत जाते तिकडं, अशा भावनेनं बघायचं नाही. ते आपली पुढची पिढी आहे. आपलं पुढचं धर्म टिकवून ठेवण्याचं, रक्षणाचं, धर्मजागृतीचं काम अशा माध्यमातून घडलं पाहिजे. यासाठी आपण चौकस राहिलं पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज काय सांगतात? तुकाराम महाराज सांगतात, हाक मारी तसे तुका. तुकाराम महाराज काय सांगतात? हाका मारून मारून मी बोलवतो माझ्या पांडुरंगाच्या वाटेला या. अहो, जर साधू संतांनी हाका मारून अशी माणसं गोळा केली नसती तर अर्धी औरंगजेबानी आणि अर्धी औरंगजेबानी बाटवलेल्यांनीच आपल्याला वाटवून सोडलं असतं. पण साधू संतांचं हे कार्य आभाळा एवढं आहे, त्यांचे आभाळा एवढे उपकार आपल्यावर आहेत की एवढ्या वाळवंटात, एवढ्या आक्रमणात सुद्धा आपला धर्म टिकवून ठेवला. जेवढं महत्त्व शिवबाच्या तलवारीचं आहे तेवढंच महत्त्व तुकारामाच्या टाळाचं सुद्धा आहे, लक्षात घ्या. कारण आपला धर्म टिकून राहिला, लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे हे आपण आपलं काम आहे. आपण त्यांना सांगायचं तू इकडं तिकडं लागू नको दुसऱ्या नादाला, नाही का, ह्या त्या मार्गाला लागू नको, तू सन्मार्ग धर, चांगल्या वृत्तीनं वाग, आपला धर्म टिकला पाहिजे, आपलं धर्म राहिला पाहिजे. या पद्धतीनं जेव्हा आपण काम करतो तेव्हा हळूहळू आपल्याला काही ना काहीतरी ईश्वरी आशीर्वाद लाभतात. आणि ईश्वराचे आशीर्वाद असेच लाभत नाहीत. जिथं जिथं असे लोक दिसतात तिथं तिथं आपण चौकस राहिलं पाहिजे. मग नंतर मी त्याच्याशी बोलताना मला माहिती काढली त्याच्याबरोबर, तो म्हणला 12 जिल्ह्यांमध्ये आमच्या ह्या संस्थेचं काम चालू आहे, ज्या संस्थेने ते चर्च बांधलं. तुम्ही विश्वास नाही ठेवणार, आपला सातारा जिल्ह्याचं नाव सुद्धा त्यांच्याकडे होतं. आणि गेल्या 2.5 ते 3 वर्षामध्ये 4,500 कुटुंब त्यांनी ख्रिश्चन केलेली आहेत. त्याच्याकडनं डाटा मिळाला, आम्हाला माहिती मिळाली. कळलं का? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की मी आता ही नावं तुम्हाला सांगितली, तोही कांबळे आपलाच एकेकाळचा धर्मबंधू होता, आता तोही परत घरवापसी झालेली आहे. पण ही नावं इतरांना नावं बदलून सांगा की असा असा प्रकार घडला, कळलं का, जेणेकरून त्याच्या कुटुंबाला परिणामाला सामोरं नाही जावं लागणार. आता मी तुम्हाला उघड सांगितलं, पण कशासाठी की आपण आपलं धर्म, आपली अस्मिता जपली पाहिजे, टिकवली पाहिजे. तसा हा आपला मार्ग आहे. प्रदक्षिणेने आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, धर्म कळतो, वस्तुस्थिती कळते, ईश्वरी आशीर्वाद लाभतात आणि या माध्यमातून आपलं जीवन सफल होतं. लक्षात घ्या, स्वतः श्रीकृष्णाने सांगितलं, स्वधर्मे निधनम श्रेयस्करो परो धर्म भयावह. आपल्या धर्मात आपल्या कर्तव्याचं पालन करताना तुला मृत्यू आला तरी चालेल, पण दुसऱ्याच्या मार्गाला जाऊ नको, नाही का. मग श्रीकृष्ण वेडे म्हणायचे का आणि आपण लय शहाणे म्हणायचे का? आजकाल काय काय मोबाईलला क्लिप येते, क्लिप. परवा दिवशी काय झालं, आमच्या एक कार्यकर्ता आहे, आम्ही असं प्रवासाला चाललो होतो, त्याच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्रामला एक क्लिप आली. मग मी माझं काय, मी काही इंस्टाग्राम वापरत नाही. आपल्या काहीतरी भक्तांनी माझ्या नावाने 2-3 काढलेले आहेत इंस्टाग्राम, पण ते मी वापरत नाही. तर त्यांनी काय केलं, त्याच्यावरती ते एक क्लिप आली, त्याच्यामध्ये एक माणूस उभा आहे, तो सूटबूट घालतो, त्याच्या बाजूला एक बाई आहे आणि ती काहीतरी त्याला भाषांतर करून सांगते. मग हा म्हणतो की येशूनं काय केला, डबा हातात घेतला. मग ती म्हणते हा त्यांनी डबा हातात घेतला. मग तो म्हणतो त्यांनी देवाकडं बघितलं, वर बघितलं, ते सगळं म्हणजे हे असं चालू आहे. तर त्याला आपण सांगितलं पाहिजे की तुकाराम महाराज हे तुझ्या डब्याच्या 4 भाकरी 4च्या 40 झाल्या हे काहीच नाही म्हणे. आमच्याकडं तुकाराम महाराजांनी कीर्तनामध्ये एका शिवाजी महाराजांचे 1000 शिवाजी महाराज केले होते कीर्तनात बसल्या जागी, नाही का. त्यांना सांगायचं की तुझ्या येशूचा काही विशेष प्रभाव नाही बा, तुझ्या येशूने 4 भाकरीच्या 40 केल्या इथपर्यंत ठीक आहे, पण आमच्या तुकाराम महाराजांनी कीर्तनामध्ये एका छत्रपती शिवबाचे 1000 छत्रपती शिवबा केले होते, नाही का. तर हे असं आहे, आपल्या साधू संतांचं सामर्थ्य, आपल्या गुरुचं सामर्थ्य सांगायला लाजायचं कशाला, नाही लाजत. तर याच्यासाठी आपण भक्ती मार्गावर नटून राहिलं पाहिजे. तर आजचा संदेश हाच आहे की आपल्या धर्माविषयी जागृत राहिलं पाहिजे, परिक्रमा केली पाहिजे. परिक्रमेतनं आपल्याला जे ज्ञान मिळतं त्या ज्ञानामुळे आपल्या जीवनाला उन्नती होते. धर्मशास्त्रानुसार त्याचं फळ अनंत सांगितलेलं आहे आणि सहज घडण्यासारखं, इथं काही जास्त कष्ट नाही. पालखीला खांदा द्यायचा आणि चालायचं, बाकी आपल्या अडचणी सर्व बघून घेतील गुरुदेव. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, या मार्गावर टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे, हे आता आपल्याला कळलं. आता पुढचा विषय लक्षात घ्या, आपल्याकडे उद्या प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आहे. बरेचसे लोक गणेश भाऊंना फोन करतात, उद्या संक्रांत आहे, मग प्रश्न घेतील का महाराज? काहीच अडचण नाही, नाही का. संक्रांत ही दर महिन्यालाच असते, मकर संक्रांत विशेष पुण्यप्रद आहे आणि प्रश्नोत्तर घेणारच मी, पण आज नाही घेणार, आपला नियम आहे, प्रश्नोत्तर उद्याच होणार. आता अजून एक महत्त्वाचा विषय की आपल्या मुंबई ठिकाणी सुद्धा सत्संग चालू झालेला आहे. 19 तारखेला मुंबईला सत्संग आहे. रविवारी कॉटन ग्रीन रेल्वे स्टेशनपासून जवळ आंधळचाळीजवळ श्री गणपती मंदिरामध्ये सायंकाळी 6 ते 9:30 या वेळात सत्संग प्रवचनाचा कार्यक्रम आहे, धर्मजागरण कार्यक्रम आहे. तर ज्यापैकी आपले जे भक्त मुंबईत असतील त्यांनी तिकडं सांगू शकता एक दुसऱ्याला. आपल्या ग्रुपवर आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला गुरु ओम तत्सतला ती माहिती येते. आणखीन महत्त्वाची गोष्ट, आपल्या कॅलेंडरमध्ये पुढच्या महिन्याची पौर्णिमा दिलेली आहे. प्रत्येक तारखेला आपण तो गोल करून दिलेला आहे की ह्या दिवशी आश्रमवारी आहे. पण ह्या महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की या महिन्यामध्ये मौनी अमावस्येपासून आपल्या आश्रमाचा वार्षिक उत्सव धर्मनाथ बीज आहे. त्यामुळे बरेचसे भक्त आज आलेले नाहीत, कारण त्यांना माहिती आहे महावारी आहे, धर्मनाथ बीजला यायचं आहे. तर धर्मनाथ बीज किती तारखेला आहे?
हां, 31ला. 31 तारखेला धर्मनाथ बीज आहे. सकाळी नेहमीप्रमाणे पालखी निघणार, प्रदक्षिणा होणार, संत संमेलन होणार आहे आणि निरंजनी आखाडा, निर्मोही आखाडा, आव्हान आखाडा, नाथ संप्रदायाचे काही संत, नागा आखाड्याचे काही संत, गिरीपुरी भारती असे 9 जण इथं संत संमेलनासाठी येणार आहेत. वारकरी संप्रदायाचे पण काही संत येणार आणि अन्य एक संत आहेत ते पण येणार आहेत. तर आपण सर्वांनी त्यावेळेस इथं यायचं आहे. आपला धर्मात्मा पुरस्कार वितरण सोहळासुद्धा त्याच दिवशी आहे. बाकी कार्यक्रम पत्रिका तुम्हाला सर्वांना ग्रुपवर येईलच. आणि पुढच्या महिन्यामध्ये ज्या लोकांना कुंभमेळ्यासाठी यात्रेला यायचं आहे त्यांच्यासाठी आश्रम व्यवस्थेतर्फे यात्रा, आनंद यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. जवळपास 40-45 लोकांनी त्यामध्ये नावं दिलेली आहेत, त्यांच्या तिकिटी काढून झालेली आहेत. तर ते 17 तारखेला निघायचं आहे, 18ला तिथे पोचणार आहेत आणि 21 तारखेला तिकडून परत निघणार आहेत. तर या पद्धतीनं ते कार्यक्रमांचं नियोजन आहे. एवढं झाल्यानंतर आपल्या आश्रमावरती सुद्धा महाशिवरात्रीला कुंभ आवाहन पूजा आहे. म्हणजे जे साधू संत कुंभमेळा करून परत येणार आहेत त्यांच्यामध्ये त्रिवेणी संगमामधलं गंगेचं, सरस्वतीचं आणि यमुनेचं पवित्र पाणी इथे पूजून नंतर ते भाविकांना प्रसाद म्हणून देण्यात येणार आहे महाशिवरात्री दिवशी. आहे लक्षात? म्हणजे कुंभपूजा. म्हणजे ज्या लोकांना कुंभमेळ्याला जाता आलं नाही ते जर महाशिवरात्रीला इथं आले तर त्यांना घरी त्रिवेणी संगमाचा प्रसाद नेता येईल आणि कुंभपूजन सोहळा इथं होणार आहे. आता आपल्या सर्वांना सूचना कळली. 31 जानेवारीला आश्रमाचा वर्धापन सोहळा आणि आपला पण वर्धापन सोहळा असतो. त्या दिवशी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यायचं आणि त्या दिवसाचं महत्त्व विशेष आहे. मी काय तुम्हाला वारंवार सांगायची गरज नाही, कॅलेंडरमध्ये सुद्धा तुम्ही वाचलेलं आहे. तर आता आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा. कुणीही दर्शनासाठी गडबड घाई करायची नाही. आज आपल्याकडे गर्दी फार कमी, 31 तारखेला लोक येणार आहेत म्हणून, काही लोक प्रश्नासाठी उद्या येणार आहेत म्हणून. महाप्रसाद व्यवस्था झालेली आहे, सर्वांनी जेवायचं पोटभर आणि मग ज्यांचे दर्शन आहे ती एकच रांग लावण्यात येईल आणि मग दर्शन वारी करून घेण्यात येईल. बाकी पालखी प्रदक्षिणेच्या वेळी वारी झालेली आहे, कळलं का? त्यामुळे असं अलगसे नमस्कारच केला पाहिजे असं काही नाही, सगळीकडे मी आहेच तुमच्यासोबत. तर आता आपण सर्वांनी थोडा वेळ भजन घ्यायचं. योगेश्वरा योगेश्वरा चिदानंद योगेश्वरा.